नोकरदार महिलांसाठी वेळेचा अभाव एक खूप मोठी समस्या असते. अशावेळी किचन मॅनेजमेंट संदर्भातील या टिप्स लक्षात घेतल्या तर सर्व समस्या चुटकीसरशी दूर होतील. पहिली, तुमचं किचन मॉड्युलर असो वा पारंपरिक, ते कायम स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवा. दोन, सामान्य सामान व्यवस्थित डब्यात ठेवा. तसेच प्रत्येक वस्तूची एक निश्चित जागा ठरवा. असं केल्यास वस्तू शोधण्यात वेळ वाया जाणार नाही. तीन, जो डब्बा व बाटली तुम्ही काढाल तो वापरानंतर ताबडतोब स्वच्छ करूनच परत ठेवा. हे काम चुकूनही उद्यावर ढकलू नका, कारण उद्या कधीच येणार नाही आणि स्वच्छतेचे हे काम अपूर्ण राहून तुमच्यासाठी मोठी डोकेदुखी बनेल. चार, झाडलोट करण्यासाठी पेपर किचन नॅपकिनचा वापर करा. यामुळे कापडी किचन टॉवेल धुवून सुकवण्याच्या त्रासातून सुटका मिळेल. पाच, किचनमध्ये ज्या ज्या वस्तू संपतील त्या किचनमध्ये ठेवलेल्या डायरीत नोंदवत जा. यामुळे रेशनची लिस्ट बनवणं सोपं होईल. सहा, डाळी, मसाले तसंच अन्य वस्तूंसाठी तुम्ही किती डबे वगैरे घेऊन आलात तरी थोडं थोडकं सामान पिशव्या व पुड्यांमध्ये ठेवलेलं असतंच. त्यामुळे या सामानासाठी एक वेगळा कप्पा निश्चित करा. तसेच उघड्या पिशव्यांचं तोंड नीट बंद करून कपडे सुकवण्यासाठी वापरात आणले जाणारे चिमटे त्यावर लावा. यामुळे सामान कप्प्यात पसरणार नाही. सात, आवश्यक तितकंच रेशन किचनमध्ये ठेवावं. विनाकारण सामानाचा संचय करू नये. आठ, सुट्टीच्या दिवशी आठवड्याभराची भाजी खरेदी करून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवा. काही भाज्या तुम्ही कापून व सोलून झिप बॅगमध्ये स्टोअर करू शकता. नऊ, अलीकडे सहज उपलब्ध फ्रोझन स्नॅक्सची काही पाकिटं आणून नक्की ठेवा. वेळोवेळी येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत तुम्ही योग्य व कमी वेळात करू शकाल. दहा, सकाळी नाश्त्यामध्ये आणि ऑफिसमध्ये दुपारच्या जेवणासाठी काय बनवायचं ते आधीच ठरवून घ्या. त्यासाठी आवश्यक साहित्य आहे किंवा नाही हे सुद्धा तपासून पहा. नाहीतर तुम्ही भाजी बनवायला घ्याल पण घरात बेसनच नसेल. अकरा, दररोज जेवण बनवण्यापूर्वी कांदा, लसूण, टोमॅटो, आलं कापण्या वाटण्याच्या झंझटीपासून वाचण्यासाठी प्युरीचा वापर करा. बारा, हे काम लवकर आटपण्यासाठी आपलं किचन हायटेक बनवा. बाजारात उपलब्ध अनेक आधुनिक इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं वापरून तुम्ही वेळेची बचत करू शकता, तर दुसरीकडे निरनिराळे पदार्थही लवकर बनवून आपल्या पाककलेचं उत्तम सादरीकरण करू शकाल. या उपकरणांचा सांभाळही योग्य प्रकारे करा. वापरानंतर ताबडतोब स्वच्छ करून ठेवा. ओव्हन तेरा, oven, microwave, food processor, rice cooker, induction stove, electric तंदुरे यांसारख्या उपकरणांचा वापर करा. चौदा, किचन आवरूनच बाहेर पडा. सर्व वस्तू जागेवर ठेवा. कार्यालयातून परतल्यावर स्वच्छ किचन पाहून तुम्हालाही खूप समाधान मिळेल. पंधरा, किचनमध्ये कीटक मुंग्या होऊ नयेत म्हणून वेळोवेळी पेस्ट कंट्रोल जरूर करा. अलीकडे हर्बल पेस्ट कंट्रोल करण्याची पद्धत आहे. सोळा, आजकाल भिजवलेली कडधान्य बाजारात सहज उपलब्ध असतात, पण घरच्या घरी कडधान्य भिजवणं दोन मिनिटाचं काम आहे.
तुम्ही तुमच्या आवडीने मूग, छोले, चणे इत्यादी मोड आणून फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकता. जेव्हा तुमच्याकडे कमी वेळ असेल आणि भूक लागेल तेव्हा तुम्ही कडधान्यांचे हेल्दी स्नॅक्स बनवून खाऊ शकता. यामुळे वेळही वाचेल आणि हेल्थ आणि टेस्ट यांचं चांगलं कॉम्बिनेशन मिळेल. सतरा. कणिक मळणं हे अनेकदा महिलांना कंटाळवाणं वाटतं. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यावर कणिक भिजवण्याऐवजी रात्रीच जास्त कणिक भिजवून सकाळी त्याच्या पोळ्या बनवू शकता. यामुळे वेळही वाचेल आणि पोळ्याही पटापट होतील. पण लक्षात ठेवा, पोळ्या बनवायच्या निदान अर्धा ते एक तास आधी ती कणिक बाहेर काढून ठेवा, म्हणजे पोळ्या कडक होणार नाही. अठरा. किचनमध्ये हमखास तोंडी लावण्यासाठी मिळणारा पदार्थ म्हणजे चटणी आणि लोणची. या दोन्हींचा वापर तुम्ही साईड डिश म्हणून करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये कधी पराठ्यांसोबत लोणचं किंवा लोणचं पोळी असेही बदल म्हणून देऊ शकता. तसंच जॅमचंही ऑप्शन आ चांगलं आहे. एकोणीस. वर्किंग वुमन्सना अत्यंत उपयोगी पडणारी गोष्ट म्हणजे ब्रेड. तुमच्या घरी झटपट काही बनवायचं असल्यास ब्रेडसारखी गोष्ट नाही. कमी वेळेत तुम्ही सँडविच, ब्रेड ऑमलेट किंवा फ्रेंच टोस्ट बनवून झटपट स्नॅक्स बनवू शकता. अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी एखादी डिश करायची असल्यास ब्रेडचा उपयोग होतोच. वीस. आपल्या प्रत्येक भारतीय जेवणामध्ये जास्त करून कांद्याचा वापर केला जातो. त्यामुळे कांदा परतायला वेळ लागतो. जर तुम्ही कांदा आधीच परतून किंवा भाजून एअरटाईट डब्यात फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवला तर याचा वापर तुम्ही कोणत्याही रेसिपीमध्ये करू शकता. एकवीस. जर आपल्या घरच्यांना साऊथ इंडियन पदार्थांची आवड असेल तर आपण इडली डोशाचं पीठ बनवून ठेवू शकता. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये बदल हवा असल्यास आपण काही वेळा डोसा, इडली किंवा उत्तप्पा यासारखे पदार्थ बनवू शकता. बावीस. जर आपण पेस्टो सॉस बनवून एखादा हवाबंद पात्रात ठेवला असेल तर आपण आठवड्याभरात त्याचा उपयोग स्नॅक्ससह बुडवून म्हणून कोशिंबीरबरोबर ड्रेसिंगप्रमाणे आणि रॅम्स सँडविचमध्ये चटणीसारखे करू शकता. अशाच नवनवीन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.